नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 1 एप्रिल 2024ला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. पुणे बाजार समिती जात शरबती, आवक 433 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 5200 आणि सर्वसाधारण दर 4600 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात शरबती, आवक 1000 क्विंटल, कमीत कमी दर 3100, जास्तीत जास्त दर 3500 आणि सर्वसाधारण दर 3400 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक 115 क्विंटल, कमीत कमी दर 2900, जास्तीत जास्त दर 3500 आणि सर्वसाधारण दर 3200 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती, आवक 1180 क्विंटल, कमीत कमी दर 2505, जास्तीत जास्त दर 4000 आणि सर्वसाधारण दर 3005 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर 3, आवक 705 क्विंटल, कमीत कमी दर 2250, जास्तीत जास्त दर 3100 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात हायब्रिड, आवक 46 क्विंटल, कमीत कमी दर 2158, जास्तीत जास्त दर 3220 आणि सर्वसाधारण दर 2857 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 410 क्विंटल, कमीत कमी दर 2120, जास्तीत जास्त दर 2436 आणि सर्वसाधारण दर 2357 रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात 2189, आवक 9 क्विंटल, कमीत कमी दर 2100, जास्तीत जास्त दर 2600 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल, आवक 32 क्विंटल, कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 2900 आणि सर्वसाधारण दर 2450 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 1 एप्रिल 2024ला गव्हाची जातनिहाय दर पुढील प्रमाणे आहे. बीड बाजार समिती जात हायब्रिड, कमीत कमी दर 2158, जास्तीत जास्त दर 3220 आणि सर्वसाधारण दर 2857 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 5200 आणि सर्वसाधारण दर 4600 रुपये प्रति क्विंटल. बार्शी बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर 3500, जास्तीत जास्त दर 3800 आणि सर्वसाधारण दर 3800 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर 3, कमीत कमी दर 2250, जास्तीत जास्त दर 3100 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. उमरगा बाजार समिती जात 2189, कमीत कमी दर 3350, जास्तीत जास्त दर 3600 आणि सर्वसाधारण दर 3475 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 28 मार्च 2024ला एकूण आवक होती 19,770 रुपये प्रति क्विंटल आणि आज दिनांक 1 एप्रिल 2024ला एकूण आवक आहे 7,399 क्विंटल, म्हणजे इथे 12,371 क्विंटलने आवक आपल्याला कमी झालेली पाहायला मिळतं.
मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 28 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4750 रुपये प्रति क्विंटल होता आणि हा दिनांक 1 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4600 रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे इथे 150 रुपये प्रति क्विंटलने दर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.